जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आत्मसहाय्य सामाजिक संस्थेच्या संचालिका श्रीमती दीप्ती कदम व त्यांच्या सहकारी प्रतिमा पाटील यांनी लोकमान्य विद्यालयातील विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व सांगून विविध प्रात्यक्षिकं करून घेतली. त्याचप्रमाणे भारतीय संस्कृती व योग या विषयावर मार्गदर्शन केलं. सुरुवातीस लोकमान्य विद्यालयाच्या शिक्षिका सौ कदम मॅडम यांनी प्रास्ताविक करून मान्यवरांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित केलं. आत्मसहाय्य सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ मनीषा जाधव यांनी योग दिनाचं महत्त्व सांगून संस्थेच्या सामाजिक कार्याची माहिती देऊन जागतिक योग दिन विषयावर मार्गदर्शन केलं. संस्था सचिव श्री अशोक पोतनीस यांनी यावेळी विद्यार्थ्यांना हास्ययोग या विषयावर माहिती देऊन विविध हास्य प्रकार शिकवले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका कदम मॅडम यांनी केलं. संचालिका दीप्ती कदम यांनी उपस्थित मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता आरती पोतनीस यांनी गायलेल्या पसायदानाने करण्यात आली. सदर कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक सचिन शेवडे सर, शिक्षक राठोड सर, लोकरे सर, मनीषा जाधव, शिक्षिका कदम मॅडम, दीप्ती कदम, आरती पोतनीस, प्रतिमा पाटील, अशोक पोतनीस, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित सहभागी झाले होते. सत्यमुखचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री अक्षय कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.